Kolhapur Sangli जिल्ह्याला भेडसावणाऱ्या महापुराला कर्नाटकातील आलमट्टी धरणासोबतच हिप्परगी डॅमही जबाबदार आहे. याकडे दोन्ही राज्यातील सरकारने समन्वयाने पाहून महापूर येऊ नये यासाठी प्रयत्न करावा, असे मत जल अभ्यासक विजयकुमार दिवाण यांनी व्यक्त केले. या संदर्भात नृसिंहवाडी येथे 16 जूनला आंदोलन अंकुश सांगली कृष्णा महापूर नियंत्रण कृती समितीच्या वतीने पूर परिषद होणार असल्याची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली. हवामान खात्याने यंदा सरासरीपेक्षा जादा पाऊस होणार असल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. त्यामुळे संभाव्य महापुरापासून बचाव करण्यासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटक सरकारने पावले उचलणे गरजेचे असल्याचे दिवाण यांचे म्हणणे आहे.
पंचगंगा, वारणा आणि कृष्णा या ठिकाणच्या जे पूर येतो त्या पुराला कारणीभूत हिप्परगी धरणच आहे आणि हिप्परगी धरणाचा पूर्णपणे 1 सप्टेंबरपर्यंत त्याच्या बरगे घातले नाही पाहिजे, त्याच्यावर कुठल्याही फळ्या घातल्या नाही पाहिजे. हे जर केलं तर आपल्याला पूर येणार नाही नक्की.
आलमट्टीच्या प्रशासनाने किंवा कर्नाटक सरकारनं आता परवा आपल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर जी ऑनलाईन बैठक झाली, आपण बातम्या सगळ्यांनी वाचल्या असतील, त्याच्यामध्ये त्यांनी पूर्ण मान्य केले की आम्ही 517 पेक्षा जादा पाण्याची पातळी करणार आहे पावसाळ्याच्या काळात. मग हे पावसाळ्याच्या काळात 517 तुम्ही ठेवणार आहे, पण 517 मुळे सुद्धा जर बॅकवॉटर आपल्या इथं पूर आला तर याला जबाबदार कोणाला धरायचं?
यावेळी संजय कोरे, सुयोग हावळ, महादेव काळे, आप्पासाहेब कदम, राकेश जगदाळे, महिपती बाबर आदी उपस्थित होते. BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.